या दोन चार दिवसात.
पवार साहेब,
राज्यात नव्वद नव्वद जागांपैकी ओबीसींना ज्या नव्वद जागा दिल्या त्यापैकी सत्याहत्तर जागा या महायुतीच्या आलेल्या आहेत. तर यामध्ये महायुतीकडे ओबीसी गट पूर्ण गेलेला आहे असं वाटत नाही का?
मी त्याचा अभ्यास नाही केला अजून प्रत्येक मतदारसंघात.
पवार साहेब, पुन्हा एक चर्चेतला मुद्दा, पूर्वीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलेला आहे की आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे पवार साहेबांनी आपला जो पक्ष आहे तो काँग्रेसमध्ये विलीन करावा आणि काँग्रेसची ताकद आणि राष्ट्रवादीची ताकद एक संघ व्हावी आणि काँग्रेसचं पुन्हा नेतृत्व शरद पवार साहेबांनी करावं, एक अशी चर्चा आहे.
माझ्या कानावर काय आले?
ही चर्चाच आहे म्हणून तर सांगतोय मी. असं काय
साहेब, महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा उमेदवार अगोदर जाहीर केला असता तर त्याचा फायदा झाला असता.
मला काही फारसा वाटत नाही.
साहेब, विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेता नसण्याची पहिलीच वेळ आहे, कसं बघता तुम्ही याकडे?
पहिलीच वेळ नाही, एकोणीसशे ऐंशी साली सुरुवात झाली, दोन तीनदा झाली. पण नंतर त्यावेळेला दोन तीन पक्ष एकत्र येऊन नेता बनवू शकत होते. आता ती पद्धत बंद झाली. तुम्हाला आठवत असेल, एकदा एका वर्षी मी होतो, त्याच्यानंतर पुढच्या वर्षी मृणाल गोरे होत्या, तिसऱ्या वर्षी आमचे मालेगावचे काय नाव त्यांचं, निहाल अहमद, तेही होते.
साहेब, एवढ्या अ, वर्ष आपण राजकारणामध्ये आहात, यशवंत नगरीमध्ये आहात, असा कधी प्रसंग आलेला होता अ, राज्यामध्ये आणि त्यावेळेला यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला मोलाचा सल्ला दिलेला, असा काही किस्सा आहे का तो आम्हाला ऐकायला मिळेल?
नाही, अशी अशी वेळ त्यांच्यासमोर कधी आली नाही.
त्यांच्यासमोर? ठीक आहे सर.
ते स्वतः विरोधी पक्ष नेता होते शेवटी शेवटी.
आता आता तुम्ही यशवंतराव चव्हाणांच्या बोलत आहे. शेवटचा प्रश्न, काय अभिप्रेत आहे महाराष्ट्राला? अभिप्रेत असणारं राजकारण घडतंय का किंवा महाराष्ट्र त्या दिशेने जातोय का? काय आता तुमचा सल्ला असणार आहे?
असे की अजून सरकारसुद्धा बनलं नाही, त्यामुळे त्यांच्याकडनं उद्याच्या उद्या किंवा आजच्या आम्ही अपेक्षा करावं ते काही योग्य नाही. त्यांना संधी तर द्यावीच लागेल. आणि त्यांच्या गव्हर्नमेंटची रचना काय, गव्हर्नमेंटच्या प्रायोरिटीज काय, हे करेल पुढच्या एक महिना पंधरा दिवस, त्याच्यानंतर भाष्य करू.
साहेब, महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय भवितव्य आपल्याला काय दिसतंय आताच्या कालच्या निकालात?
या निकालामुळं
नाही, पॉईंट असं आहे की एका दिवसात त्याचं भाष्य करणं योग्य होणार नाही. पण आम्हा लोकांचा प्रयत्न हाच राहील, काही झालं तर महाराष्ट्राचं सामान्य ऐक्य हे चांगलं राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्राचा नावलौकिक जो आहे प्रगतीचा, विकासाच्या गती रस्त्याने जायचा, त्याच्यामध्ये कुठली कमतरता येऊ नये.
या निकालामधून लोकांचा कल उजव्या विचारसरणीकडे झुकतोय असं त्यांनी किंवा उजव्या उजवी विचारसरणी त्यांनी स्वीकारली असं काय वाटतंय का या निकालातून?
राजकारणाचा ट्रेंड बदलला गेलाय काय?
असं एक याच्यात एक कलर आहे असं लोक सांगतात की याच्यात एक धार्मिक अँगल हा सुद्धा कुठे ना कुठे आहे. आणि मी आता कराडला बसतोय, तर कराडमध्ये असा अँगल असतो असं माझं ऑब्झर्वेशन आहे. फारसा नाही, फार
साहेब, पाच वर्ष काम करायचं आणि मग निवडणुकीला जायचं ही यापूर्वी होतं. आता राजकारणाचा ट्रेंड बदलला गेला का? कारण शेवटच्या दोन तीन दिवसात जी गणित करतात तोच निकाल येतोय. पाच वर्ष काम करायचं आमदारांनी आणि मग निवडणुकीला सामोरे जात होते आमदारांनी, ते निवडून यायचे कामाच्या जीवावरती. आता राजकारणाचा ट्रेंड बदलताना दिसतोय का? कारण शेवटच्या दोन तीन दिवसात जे होते तोच पुढे निकाल.
असं आहे की मतदारांच्या समोर काय काय नक्की पोचवलं जातं आहे आणि त्याचा परिणाम किती आहे याची माहिती घेऊन भाष्य करावं लागेल. पण अनेक ठिकाणच्या कार्यकर्त्यांशी आम्ही बोललो तर त्याच्यामध्ये असं दिसतंय की त्यांनी आपला कार्यक्रम लोकांच्या समोर प्रभावी रीतीनं मांडला. आमची आघाडी म्हणून एका विचारानं लोकांच्या समोर ते गेले. त्यातले अनेक लोक असे की वर्षानुवर्ष लोक बांधिलकी ठेवून विचाराशी ते लोकांच्यात काम करतच होते, करते. आणि हे सगळे असताना एक वेगळा निकाल लागला. त्यामुळे ते अजून त्याच्यावर भाष्य करण्याच्या स्थितीत नाही. ते म्हणतात की थोडा आम्हाला खोलात जाऊन याचा अभ्यास करूया आणि नंतर मी तुम्हाला.